राज्यात भाजपाच्या विषयी जनतेत मोठा विरोध आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे बत्तीस उमेदवार निवडून येतील असा अंदाज राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी वर्तवला. सांगलीच्या काँग्रेसच्या जागेबाबत मला जबाबदार धरणाऱ्यांनी काँग्रेसच्या त्यांच्या वरिष्ठांना का जबाबदार धरलं नाही असा सवालही जयंत पाटील यांनी यावेळी उपस्थित केला. सांगलीमध्ये जयंत पाटील हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मतांची विभागणी होऊ नये यासाठी प्रत्येक ठिकाणी एकास एक उमेदवार देण्याचा आम्ही प्रयत्न केला असं सांगून जयंत पाटील पुढे म्हणाले, सांगलीच्या जागेबाबत काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये समझोता घडवण्याचा मी शेवटपर्यंत प्रयत्न केला, तरीही समाजमाध्यमावर मलाच जबाबदार धरलं जात आहे ते चुकीचं आहे. माझ्याविषयी टीका करणाऱ्यांना त्यांच्या सभोवतालचे लोक पेटवत आहेत असं सांगून जयंत पाटील पुढे म्हणाले, एकच निवडणूक नसते, भविष्यात अनेक संधी असू शकतात. स्वत्व विसरून एकत्र येऊन निवडणुकीला सामोरे जाणं महत्त्वाचं आहे. महाआघाडी एकसंघ लढली तर सांगलीतसुद्धा भाजपाच्या उमेदवाराचा पराभव होऊ शकतो असंही जयंत पाटील यांनी यावेळी सांगितलं.
एक म्हणजे माझ्याबद्दल बराच अपप्रचार या जिल्ह्यात काही लोकांनी सोशल मीडियावरून केलेला आहे. मी महाविकास आघाडी सगळे एकत्रित यावेत म्हणून सुरुवातीपासून मी प्रयत्नशील असणारा एक कार्यकर्ता आहे. आम्ही एकत्रित बसलो तेव्हा जागा वाटप झालं, जागा वाटपात मतमतांतर होती. डॉक्टर प्रकाश आंबेडकर प्रकाश आंबेडकरांच्या बरोबर चर्चा झाली, अनेक बैठका झाल्या अशा, त्यामुळं मतमतांतरही चर्चेत होऊ शकतात. आता त्या बैठकीत मी काय म्हटलं, मग मी असंच बोललो, मग मी तसंच बोललो, ही राज्यस्तरावर जाऊन काम करण्याची पद्धत नाही. मला स्पष्टीकरण मी तुम्हाला द्यायला लागलो तर सगळ्यांनाच लक्षात येईल की जयंत पाटलांनी किती चांगली भूमिका घेतली. आता त्या बाबतीत सोशल मीडियावर मलाच काही गोष्टीत जबाबदार धरणं, मग ज्या पक्षात ते आहेत त्या पक्षाच्या प्रमुखांनी देखील त्यांनी जबाबदार धरलं पाहिजे. मी माझा काय संबंध आहे, माझा काय संबंध आहे? मी उलट मदत करण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्यामुळं मी कुठंही कुठला एकही माणूस दाखवा, मी संबंधित या जिल्ह्यात योग्य लढत व्हावी हा प्रयत्न माझा आजही आहे आणि कायम राहणार. आणि त्यामुळं या जिल्ह्यामध्ये काम करत असताना काही काही लोकांच्या आसपासची लोकं या जुन्या इतिहासाला उजाळा देण्याचा प्रयत्न करतायत. भविष्याकडे बघून काम केलं तर राजकीय भविष्य चांगलं असतं आणि या याच्यात आपल्याला चांगलं काम करत असताना सगळ्यांना बरोबर घ्यायचं आहे. मला या ठिकाणी या जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाच्या विरोधी जेवढी ताकद एक होईल ती पाहिजेच ना. मी कशाला ताकदीचं अधपतन होण्याचा संधी देऊ? त्यामुळं माझं मला हात बांधलेले आहेत की मी आत जे बोललो आहे ते बाहेर येऊन सांगणं हे योग्य नाही. ही काय जिल्हा परिषदेच्या तिकीट वाटपाची मिटिंग नव्हती. त्यामुळे राज्यस्तरावर जो निर्णय झाला तो मान्य करायला पाहिजे. आपल्याला सामंजस्याने पुढं गेलो तर जिल्ह्यातल्या विकासाच्या अनेक प्रश्नांना आपल्याला दिशा देता येईल आणि त्या दृष्टीनं आमचा प्रयत्न राहील. पण एक तुम्हा सगळ्यांना सांगतो की या संबंधात ज्या बावड्या उठवतात त्या सगळ्या लोकांनी आधी आत्मचिंतन केलं पाहिजे की ते ज्या पक्षात आहेत त्या पक्षाने काय भूमिका घेतली आणि त्या पक्षाची जी काही भूमिका असेल त्यात मध्यस्थ करण्याचा प्रयत्न मी आणि खुद्द पवारसाहेबांच्यापर्यंत सगळ्यांनी केलेला आहे. त्यामुळे आता निर्णय झालेला आहे. निर्णय एकदा झाल्यानंतर आपल्याला हातात हात घालून काम केलं पाहिजे आणि त्यासाठी वेगळी भूमिका कुणी न करता आपण एकास एक लढत कशी होईल हे बघितलं पाहिजे असं मला वाटतं. ठीक आहे, असं आहे, काही लोकांचे वेस्टेड इंटरेस्ट असतात, कुणाला तरी पेटवायचं असतं, कुणाला विझवायचं असतं. ते पेटवणारे एकदा भोवती गोळा झाले की असा उद्योग होतोच. मी ज्यांना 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 माहिती द्यायची होती घटनांची, चर्चेची, ती त्या त्यावेळी दिलेली आहे. मी आज त्याच्यावर काही जाहीर योग्य बोलणं नाही आहे, पण आता निर्णय झालेला आहे, त्यामुळे तुमच्या कोणत्याही प्रश्नाच्या ट्रॅपमध्ये येणं मला परवडणारं नाही आहे. आणि मी महाराष्ट्रात दहा ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे आमचे दहा उमेदवार उभे आहेत आणि त्या दहा उमे आत्ताही मी सातारहूनच आलो. सातारला उमेदवारी अर्ज आमच्या उमेदवारांनी भरला. मला काँग्रेसचंही सहकार्य महाराष्ट्रात घ्यायचं आहे आणि शिवसेनेचंही घ्यायचं आहे आणि त्या दृष्टीनं मला वाटतं की आमची महाराष्ट्रातली ही आघाडी एकसंघ व्हायला पाहिजे आणि त्यासाठी सर्वांनी समजूतदारपणा दाखवला पाहिजे. एक निवडणूक ही अंतिम निवडणूक नाही, आपल्याला आयुष्यात अनेक निवडणुका लढवायच्या असतात. त्यामुळं सगळ्यांनी एकसंघपणा दाखवणं आणि यावेळी मोदींचा भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जे महाराष्ट्रात जनमत तयार झालेलं आहे त्याचा उपयोग करून आपल्याला ह्या निवडणुकांना सामोरं गेलं पाहिजे. मतांची विभागणी झाली तर त्याचा फटका बसेल असं मला वाटतं. नाही, असं आहे की ज्यावेळी बै चर्चा चालू असतात त्या चर्चेच्या आत मला जे शक्य होतं ते मी प्रयत्न केले. संबंधितांना त्या प्रयत्नाविषयी माहिती देखील वारंवार मी फोन करून देत होतो. आता शेवटी त्या प्रयत्नाच्या नंतर काही निर्णय झाले. त्या निर्णयाच्या नंतर आपलं माझं मत असं आहे की सगळ्यांनी एकत्रित व्हायला पाहिजे आणि एकसंघपणाने ही लढाई केली पाहिजे आणि त्यासाठी थोडंसं स्वत्व विसरून, थोडासा मानअपमान विसरून सगळ्यांनी एकत्रित यायला पाहिजे. आम्ही तेरा चौदा जागा मागत होतो, आम्ही बऱ्याच जागा सोडल्या आणि दहा जागेवर आम्ही समाधान मानलं. त्यामुळं यातनं मार्ग निघाला तर मला खात्री आहे की सांगलीला देखील भारतीय जनता पक्षाचा पराभव होऊ शकतो. नाही, आता विलासराव जगतापांच्यावर बोलण्यासारखं काय आहे? काय बोलणार काय आता? तुमचा तुमचा म्हणजे त्यांच्याबद्दल कशाला बोलू? ते माझे जुने ते माझे जुने सहकारी आहेत आणि माझ्याबरोबर ज्यांनी काम केलं त्यांच्याबद्दल मी काही बोलत नाही. राजकारणामध्ये महाविकास आघाडीला निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीच्या जवळजवळ बत्तीस ते तेहतीस जागा आजच निवडून आल्या आहेत अशी परिस्थिती आहे. एक आठ दहा ठिकाणी लढत आहे. मला खात्री आहे की यावेळी आकडा महाराष्ट्रातली जनता असा प्रताप करून दाखवेल आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडी निवडून आणेल की महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या पक्षाची तोडफोड करणं, पक्षफोडीला भरीस करणं, भ्रष्टाचारी लोकांना स्वतःच्या पक्षात घेणे, त्यांचा पाठिंबा घेणे, या सगळ्याला महाराष्ट्रातली मराठी जनता कंटाळलेली आहे आणि त्याचा राग या महायुतीवर काढण्याचं काम मतदानाच्या दिवशी होईल. कुणी किती मोठी भाषणं केली, किती मोठ्या सभा झाल्या तरी लोकच वाट बघतायत निवडणुकात मतदानाच्या दिवसाची आणि हे मला पदोपदी दिसतंय. त्यामुळं मला खात्री आहे की यावेळी फार मोठ्या संख्येनं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्ष आणि काँग्रेस यांचा विजय यावेळी होईल.